नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अ, काळ कसा बदलतो आणि तो किती लवकर बदलतो बघा. अ, डोनाल्ड ट्रम्प यांनी जेव्हा जाहीर केलं की टेरिफ वॉर एक प्रकारचं सुरू केलं, संपूर्ण जगाशी संबंधित असलेला अमेरिकेचा जो व्यापार आहे त्याच्या संदर्भाने त्यांनी वेगवेगळ्या देशांचं वर्गीकरण केलं आणि त्याच्यामध्ये असलेल्या सगळ्या देशांना एक एक सामायिक साधारणपणे टॅक्स लावलेला आपल्याला दिसला आणि सगळं जग जे आहे ते एक प्रकारे अ, प्रचंड मोठ्या कोलाहलामध्ये, केऑसमध्ये बुडून गेलेलं आपण बघितलं. या सगळ्यामध्ये शांत असलेला देश होता तो भारतच होता. म्हणजे अनेकांनी ताबडतोबीने जेव्हा अमेरिकेने टेरिफ लावायला सुरुवात केली, म्हणजे जाहीर केलं, त्यावेळेला त्यांनी ताबडतोबीने प्रत्युत्तर द्यायला सुरुवात केली की नाही, हे आम्हाला पसंत नाही, आम्ही अमुक करणार नाही, आम्ही त्याच्यापुढे वाकणार नाही, नमणार नाही. भारताने अशा प्रकारे काही केलं नाही. आपल्यालाही माहिती होतं की जे टेरिफ्स ट्रम्प यांच्या मनामध्ये आहेत ते सगळेच्या सगळे काही भारत सरकार मान्य करणारे असं नाही, परंतु एक आपल्याला एक जाणीव होती की कुठे ना कुठेतरी ट्रम्प हे बिझनेसमन आहेत आणि बिझनेसमन म्हणून त्यांना बिझनेस डील्स कशी करायची याची चांगली कला अवगत आहे. आणि आपण सुद्धा एक प्रकारे हा जो अमेरिका आणि भारत यांच्यामधला व्यापार आहे त्या व्यापारासंदर्भाने आपण अशा सूचना त्यांच्यासमोर मांडू की दोघांसाठीही विन विन सिच्युएशन असेल. म्हणजे ना तुझं नुकसान जास्त ना माझं नुकसान. नुकसान तर थोडंफार दोघांचंही होणार आहे, पण इतकंही व्हायला नको की तुम्हाला पोटाला चिमटा बसेल. आणि मग जो काही फायदा होईल त्याच्याकडे तर प्रत्येकाचं लक्ष असतं, पण निदान नुकसान कमी होईल अशा दृष्टीने एक ज्याला सुवर्ण मध्य म्हणतात तसा सुवर्ण मध्य काढता येईल अशी अपेक्षा होती. भारत सरकारने कुठलाही गवगवा केला नाही, जाहीर वक्तव्य केली नाहीत, प्रतिक्रिया दिलेल्या नव्हत्या, परंतु बॅकडोरनी म्हणजे मागून आपल्या ज्या टीम्स होत्या त्या टीम्स आणि खास करून त्याचं नेतृत्व करणारे आपले पियुष गोयल हे वॉशिंग्टन डीसी मध्ये गेले, कदाचित त्यांचे प्रतिनिधी इथे आले असतील आणि वेगवेगळ्या चर्चांच्या फेऱ्या झाल्या. ह्याच्यानंतर माझी तर अशी अपेक्षा होती की संपूर्ण जगामध्ये जर का फ्री ट्रेड अग्रीमेंट ज्याला म्हणतात ते अमेरिकेसोबत कोणाचं झालं तर ते मोदी सरकारचंच होईल. कारण एक प्रकारची अतिशय रिझनेबल अशी भूमिका मोदींनी घेतलेली होती. मी म्हटलं त्याप्रमाणे ना तुला फार त्रास ना मला फार त्रास, आणि कुठेतरी आपण हात मिळवूया, दोघांचेही सुवर्ण मध्य असा गाठू की दोघांनाही त्रास होणार नाही. पण तसं होताना दिसत नाहीये. ही एक अत्यंत दुःखद बातमी आता आपल्याला थोडीशी सहन करायला लागणार. आणि ह्याच्या बाबतीत आपण असं म्हणू त्याचे विविध पैलू आहेत आणि हे सगळे पैलू जे आहेत ते केवळ व्यापाराशी संबंधित राहिलेले आहेत असं दिसत नाही. म्हणजे मला म्हणायचंय ते असं की समजा आपण त्यांना शंभर गोष्टी निर्यात करतो, अमेरिकेकडून आपण समजा दोनशे गोष्टी आयात करत असू, तर ही जी काय शंभर दोनशेची ही जी काय यादी आहे, या यादीपुरतेच हे सगळी बोलणी मर्यादित राहिलेली दिसत नाही. तर त्याच्यामध्ये आता राजकारणाचा सुद्धा शिरकाव होताना दिसतो आहे आणि ही अतिशय दुःखद अशी घटना आहे असं मी मानते. म्हणून जिथे जिथे तुमचा मतभेद असतील अशा अनेक जागा जरूर असू शकतात, पण त्यांना कडेलोटाला न नेता कुठेतरी आपल्याला काहीतरी प्रयत्न करता येतील अशी अवस्था असायला पाहिजे. दुसरी जी बाजू असते, तुम्ही ज्या वेळेला बिझनेस करता त्यावेळेला समोरच्या व्यक्तीला तुमच्याशी बोलावं असं वाटलं पाहिजे. हा ठीक आहे, त्यालाही माहिती असतं सगळं आपल्याला मिळणार नाहीये, पण त्याला त्याचा धंदा चालवण्यापुरतं तरी काहीतरी पोटात पडायला पाहिजे एवढी अपेक्षा असते. आणि तीही जर का तुम्ही ठेवली नाही तर मात्र सुरुवात होते ती या अशा गोष्टींना. आणि जे तुम्ही बघाल की मतभेदाचे मुद्दे जे आहेत ते अतिशय जबरदस्त आहेत. म्हणजे मोदींनी तर सांगितलं की ठीक आहे, आम्ही ट्रम्प यांचा पहिला मुद्दा असा होता की तुम्ही आमच्याकडून काय शंभर डॉलर आम्हाला तुम्ही आमच्याकडे गुड्स आणून डंप करता आमच्याकडे, पण घेताना मात्र पन्नासच डॉलर घेताय. मग हा जो फरक जो आहे तो फरक आम्हाला नकोय, तुम्ही पन्नास डॉलरचा काहीतरी आमच्याकडून घ्या, फिट्टमपाट होईल आणि जसा व्यापार तुमचा शंभर बिलियन तसा आमचा शंभर बिलियन होईल. गोष्ट अवघड असते, इतक्या सहजासहजी या गोष्टी करता येत नसतात. पण तरी सुद्धा मोदी सरकारने सूचना दिली, तुम्ही म्हणत असाल तर ठीक आहे, आम्ही तुमच्याकडून तेल विकत घ्यायला तयार आहोत, खनिज तेल असेल, गॅस असेल, हे आम्ही विकत घेतो, परंतु आम्हाला ज्या प्राइसला आज मार्केटमध्ये मिळतंय त्या प्राइसला तुम्ही द्या, मग आम्ही ते घेतो आणि तुमचा हा जो डिफरन्स आहे तो डिफरन्स आपण भरून काढू तेलाच्या याने. तर ते अमेरिकेला मान्य झालं नाही, नाही नाही तेलासाठी नाही. मग काय तर त्यांचा आग्रह जो असतो नेहमी, तुम्ही काय करा, शस्त्रास्त्र विकत घ्या, बरोबर ना. त्याच्यानंतर मग शस्त्रास्त्र तर विकत घेणं शक्य नाहीये, कारण आमच्याकडे साठ सत्तर टक्के रशियन शस्त्रास्त्र आहेत, त्याच्यासोबत तुमचे शस्त्रास्त्र जे आहेत ती इंटिग्रेट करायचं म्हटलं तर ते इंटिग्रेशनला अमेरिका मदत करणार नाही. म्हणजे उदाहरणार्थ रशियाकडून आपण जी काही सामग्री घेतली त्याच्यासाठी अगदी एस फोर हंड्रेड सकट तुम्ही बघाल तर ती आपली जी आकाश एअर डिफेन्स सिस्टीम आहे त्याचं पूर्ण इंटिग्रेशन आपण करू शकलो, कारण रशियाने त्याच्या बाबतीत आपल्याशी सहकार्य दाखवलं. जो काही सोर्स कोड हवा होता भारताला, जितक्या सगळा संपूर्ण दिला असेल असं नाही, परंतु भारताचं काम चालून जाईल इतकी तरी मदत रशियाने आपल्याला केली. तशी मदत अमेरिका कधीही करणं शक्य नाही. आज राफेल सुद्धा करायला तयार नाहीये, अमेरिका कुठून करणार? तेव्हा तुम्ही फक्त काहीतरी डंप करायचं आमच्यावरती, तर अशी गोष्ट मोदींच्या बाबतीत चालत नाही. ते अशा प्रकारची शस्त्रास्त्र विकत घ्यायला तयार नाही. ह्याच्याही पुढची गोष्ट जाऊन म्हणजे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर करणार का, तंत्रज्ञान इकडे करणार का तुम्ही, आमच्याकडे तुम्ही वस्तू तयार करा, इथे मॅन्युफॅक्चरिंग मध्ये तुमचा पाय टाका तर आम्ही करतो, कारण आम्हालाही आत्मनिर्भर व्हायचं आहे, तुम्हाला जसं व्हायचंय तसं आम्हाला व्हायचंय. ह्या सगळ्या अटी ऐकल्यानंतर शस्त्रास्त्रांचा विषय संपला. मग विषय आला तो ॲग्रिकल्चरचा, शेतीमालाचा. शेतीमालामध्ये ट्रम्प यांचं म्हणणं होतं की अमेरिकन प्रॉडक्ट जे आहेत, अमेरिका आज खूप मोठ्या प्रमाणावरती शेतीमाल विकत असते संपूर्ण जगभर, आश्चर्य वाटेल. पण भारताने त्यांना सांगितलं की तुम्हाला शेतीमाल विकायचा असेल तर विकू शकता, पण अमेरिकेची अपेक्षा काय होती, नाही नाही तुम्ही तुमच्या शेतकऱ्यांना जे काही सवलती देता त्या सगळ्या सवलती तुम्ही बाजूला काढा. म्हणजे कसं आहे की आपला शेतकरी समजा आहे तो आज एक धरून चालू आपण की शंभर रुपये किलोनी तांदूळ विकतो आहे, तर हे शंभर रुपये ही त्याची वास्तव किंमत आहे का? तर ती नाहीये, कारण त्याला खूप मोठी त्याच्यावर सबसिडी सरकार देत असतं. ती सबसिडी तुम्ही जर का बाजूला काढली तर कदाचित ह्या तांदूळाची किंमत दोनशे, अडीचशे, तीनशे किती होऊ शकेल. आपल्याला आता तुमच्या समोर ठेवण्यासारख्या आकडे माझ्याकडे नाहीयेत, परंतु निश्चितच आपला शेतमाल हा संपूर्ण जगापेक्षा स्वस्त आहे आणि त्याचं कारण आपण त्याच्यावरती सबसिडी देतो, ही वस्तुस्थिती आहे. अमेरिकेचा आग्रह असा होता की नाही, तुम्ही सगळी सबसिडी काढून टाका आणि फ्री कॉम्पिटिशन होते आणि मग बघा तुम्ही आमची प्रॉडक्ट्स आणि तुमची प्रॉडक्ट्स ह्याच्यात काय फरक पडतो. पण कल्पना करा मित्रांनो की आमच्या देशामधली जिथे ऐंशी पंच्याऐंशी टक्के जनता आज सुद्धा शेतीवरती अवलंबून आहे, शेती हाच त्यांचा उत्पन्नाचा जर का मुख्य भाग असेल तर हे आपण करू शकू का? सबसिडी काढून टाकू शकू का आपण? आणि जर का अशी सबसिडी काढून टाकली तर त्या वस्तू ज्यांना लागतात, तो मध्यम वर्ग असेल, उच्च मध्यम वर्ग असेल किंवा श्रीमंत वर्ग असेल, त्यांना त्याचे दर परवडतील का? हा प्रश्न आहे. आणि मग संपूर्ण देशामध्ये जर का महागाईचा डोंब उसळला तर मग तो हँडल करायचा कोणी, तो कसा हाताळणार आहे मोदी सरकार? तेव्हा शेतीमालावरची सगळी सबसिडी आम्हाला काढून टाकता येणार नाही असं निक्षून मोदी सरकारने ट्रम्प सरकारला सांगितलं. त्यामुळे एका मागून एक तुम्ही जर का बघत जाल तर ज्या क्षेत्रामधला माल भारताने आपल्याकडून विकत घ्यावा असं ट्रम्पना वाटतं, असं ट्रम्पना वाटतं, तिथे त्यांना इथे विकण्यासाठी माल तो स्कोप जो आहे तो अतिशय कमी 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 करतात. मग हे ही परिस्थिती आल्यानंतर नजर वळली तुमच्या हिऱ्याच्या व्यापाऱ्यांकडे. आता हिऱ्याच्या व्यापाऱ्यांमध्ये काय म्हणतात ते की नाही नाही तुम्ही असं करा की तुम्ही डायरेक्टली सुरतहून हे सगळं करू नका, तुम्ही तुमचे हिरे अँटवर्पला पाठवा. अँटवर्पला पाठवायचे म्हणजे भारत सरकारने त्यांना सांगितलं की आमचं जे कौशल्य आहे, त्यातला एक्सपर्टीज आहे आणि त्यातलं ज्ञान जे आहे ते आमचं आहे, ते आमची बौद्धिक संपदा आहे. ती बौद्धिक संपदा आम्हाला तुम्ही तिकडे पाठवायला सांगितलं तर ती संपुष्टात येईल, आम्ही तसं करू शकणार नाही. आणि अशा प्रकारे हिरे व्यापारावरती सुद्धा मोदी सरकारने माघार घेण्याचं नाकारलं. अशा प्रकारे एका मागून एक क्षेत्राचं तुम्ही बघाल तर जिथे ट्रम्प सरकारला निर्यात वाढवून पाहिजे आहे ती निर्यात वाढवून देण्यामध्ये आपण अक्षम आहोत, कारण त्यांच्या अटीच अशा आहेत की त्या आपण मान्य करू शकत नाही आहोत. आपल्या जनतेचा तोटा पदरामध्ये घेऊन जर का ट्रम्पना काहीतरी करून पाहिजे असेल तर ते होत नाही. आणि मग ज्या वेळेला हे चित्र उभं राहिलं आणि भारतासारखा एक चिरकुट देश आणि आपल्याला नाही म्हणतो म्हणजे काय, हा जो इगो प्रॉब्लेम आहे, त्यांचा स्वाभिमान जो आहे तो दुखावला गेलेला आहे. आणि म्हणून एक प्रकारे भारताला शिक्षा करायची, एक प्रकारे हा तुम्हाला चांगला धडा शिकवतो असं म्हणून जर का त्यांनी काही गोष्टी करायचा सुरुवात केली तर अतिशय अवघड काळ असा भारतासमोर जरूर येणार आहे. आणि मग अशा प्रकारे भारताने आणखी एक सजेशन देऊन पाहिली, ठीक आहे, तो आपलं नाही ना पटत आहे कुठेही की तुम्हाला हे दर मान्य नाहीत, आम्हाला ते दर मान्य नाहीत, टेरिफ सगळा शून्य करून टाका, आयात करच रद्द करून टाका सगळ्यावरचा, जे काय आहे त्याच्यामध्ये जाईल, जे तुमचं खपेल ते तुमचं खपेल, आमचं खपेल ते आमचं खपेल. पण ते सुद्धा मान्य नाहीये, कारण कुठे कशी अवस्था आहे बघा. तुमचं छत्तीस ट्रिलियन डॉलरचं कर्ज आहे ते फेडायचं तर ते भारतीय लोक नाही फेडू शकत, तुमच्या लोकांना ते फेडावं लागेल. त्याच्यासाठी काटकसर त्यांना करायला लागेल आणि ती काटकसर करून तुम्हाला ती कर्ज आता फेडायची आहेत, नाहीतर ती कर्ज डोक्यावर चढवून ठेवायची गरज नव्हती. जगामधल्या कोणी तुम्हाला सांगितलं होतं ही कर्ज करा, पण कुठेतरी मोदी सरकार पाडायचं म्हणून मिलियन्स ऑफ डॉलर्स पाठव आणि कुठलं बांगलादेश सरकार पाडायचंय, पाकिस्तानचं सरकार पाडायचंय, तिकडे सिरियामध्ये काहीतरी घडवून आणायचंय, हे सगळे जे उपद्व्याप तुम्ही करत होता आणि त्याच्यामध्ये वारेमाप खर्च, एकट्या अफगाणिस्तानवरती एक ट्रिलियन पेक्षा जास्त खर्च या लोकांनी केलेला आपल्याला दिसतो. आणि अक्षरशः बोट तोंडात जातात की एवढा खर्च अफगाणिस्तानमध्ये जर का त्यांना सरळ पैसा दिला असता तर त्या देशाचं सोनं झालं असतं, अक्षरशः सोनं झालं असतं. पण हा पैसा नुसता अफगाणिस्तानच्या नावाने खजिन्यातून काढला गेला, अफगाणिस्तानला पोचलाच नाही, मधल्यामध्ये कोणीतरी लंपास केलेला आहे आणि ह्या सगळा कोणीतरी लंपास केला म्हणून मग आता तुमच्या जनतेला त्याचा भुर्दंड नको म्हणून तो भुर्दंड कोणी भागायचा तर भार-, भारतीय जनतेने, तर तसं होणार नाहीये. एकंदरीतच परिस्थिती अशी की अगदी पार त्यांनी अल्युमिनियम आणि स्टील वरती सुद्धा आता निर्बंध घालू, आयात वाढवू वगैरे वगैरे धमक्या दिलेल्या आहेत. एकंदरीतच काय होणार आहे ते येत्या काही दिवसामध्ये कळेल आपल्याला, परंतु चित्र बिलकुल आशादायी नाहीये. आणि ज्या प्रकारे आपण अपेक्षा करत होतो, सगळ्यात सोपं डील जे आहे ते खरं भारताशी व्हायला पाहिजे होतं, कारण एक प्रकारे एक मैत्रीचा बेस होता या सगळ्या, परंतु तो सगळा जो इनिशिएटिव्ह आहे तो घालवून बसलेला आहे ट्रम्प सरकार. आता ह्याच्या मागे जी दुराग्रहाची भूमिका आहे ती नेमकी कोणाची आहे ह्याच्याबद्दल आपण आत्ता बोलू शकणार नाही. वैयक्तिकरित्या त्याला ट्रम्प जबाबदार आहेत का त्यांचे आर्थिक सेक्रेटरी हे त्याला जबाबदार आहेत, ह्याच्याबद्दल मनामध्ये शंका कायम राहू शकते. बेसेंट जे आहे, ज्याला स्कॉट बेसेंट म्हणतात, तर इतरही म्हणजे ट्रम्पला पहिली गोष्ट ही कळायला पाहिजे की आजच्या घडीला एक फार मोठी फारकत झालेली आहे आणि ती फारकत काय लक्षात घ्या की ट्रम्प यांचं सरकार जे आहे ते अधिकाधिक भारत विरोधी भूमिका घेताना दिसतंय, पण तिकडचे वॉल स्ट्रीट आहे ते मात्र भारताच्या बाजूने आकर्षित होताना दिसत आहेत. म्हणजे सरकारला भारत नको असेल पण तिथल्या उद्योगपतींना मात्र भारत पाहिजे आहे, ही वस्तुस्थिती जी आहे आणि ती अधोरेखित होती. ते आपल्या ऍपलचे जे सीईओ आहेत त्यांना ह्यांनी सांगितलं आहे ऍपलचं प्रोडक्शन तिथलं बंद करा आणि अमेरिकेत काढा. आता गंमत अशी आहे की अमेरिकेमध्ये ऍपल बनवायचा आयपॅड तर त्याची किंमत तीन हजार डॉलर पेक्षा जास्त होते, भारतात त्याची किंमत हजार आहे, त्याच्यावर तुम्ही वीस टक्के जरी टॅक्स लावला तरी तो बाराशे होईल, बाराशे विरुद्ध तीन हजार. अमेरिकन जनतेला काय परवडेल, इथे बनवलेला परवडेल. आणि हीच कथा जी आहे ती अनेक उद्योगपतींची आहे, त्या सगळ्यांना ह्याच्यामधला फोलपणा कळतो आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे संपूर्ण जगामध्ये आज जर का वाढती बाजारपेठ कोणाची असेल तर ती भारताची आहे. सगळ्यात तरुण पिढी जी आहे, तरुण पॉप्युलेशन लोकसंख्या आहे ती भारताकडे आहे आणि ती अव्याहत वाढत राहणार आहे. म्हणजे पुढची काही वर्ष हे कन्झम्पशनचा पॅटर्न जो आहे तो वाढत राहणार आहे. अशा वेळेला भारतासारख्या देशामध्ये आपण नसणं याचा अर्थ तिकडच्या कंपन्यांना कळतो की आपल्याला दीर्घकाळासाठी हे तोटे सहन करायला लागतील आणि म्हणून ते त्यांच्या सरकारबरोबर जायला तयार नाहीयेत. सरकारला डावलण्यासाठी टपून बसलेली आहेत ही सगळी मंडळी आणि ही अवस्था जी आहे ती स्वतःहून ओढवून घेतलेली आहे. एक खरं सांगायचं झालं तर एक प्रकारे सर्व देशांवरती टेरिफ लावण्याची चूक आणि घाई झाली. मी त्यावेळी सुद्धा म्हटलेलं होतं की काही आयसोलेशन मध्ये करा, एकेका गटाला हँडल करा. तुम्ही प्रत्येकालाच दुखावून ठेवल्यानंतर ते सगळे एकत्र येऊ शकतात. आज अमेरिका विरुद्ध इतर देश असं जर का म्हटलं, अर्थातच अमेरिकेचं मधलं कन्झम्पशन जे आहे जवळजवळ पंचवीस ते सत्तावीस टक्के आहे. कोणी त्याच्याकडे इतकं सहजासहजी दुर्लक्ष नाही करू शकत. पण तुम्ही जर का हातपाय अगदी त्या मगरमिठीसारखे जर का केलं तर लोक ऐकत नसतात. लोक म्हणतात ठीक आहे, हे नाही मला मिळालं तरी चालेल, मी दुसरीकडे अं, काय म्हणतात त्याला, सुकी रोटी खाईन, अगदी मीठ मीठ भाकरी खाईन, पण मी जगेन. तुमच्याकडून येणारं वरचं तूप नाही मला एक वेळ मिळणार, पण माझं पोट तर भरणार आहे. आणि खास करून भारताच्या बाबतीत हे खरं आहे, कारण या देशाची सगळी अर्थव्यवस्था जी आहे ती इंटरनल कन्झम्पशन वरती आहे. भारतीय लोकांनाच वस्तू हव्यात आणि त्याच्यासाठी त्याची निर्मिती चाललेली आहे. भारत देश हा एक्सपोर्ट ओरिएंटेड नाही, निर्यात प्रधान देश नाहीये आणि तो आयात प्रधान सुद्धा देश नाहीये तसं बघितलं तर. इथे काही ना काही प्रमाणामध्ये आमच्या गोष्टी आम्ही तयार करू शकतो. ही सगळी जी समीकरण आहेत, ट्रम्प त्या झेलेन्स्कींना म्हणत होते, आठवते ना तुम्हाला, काय म्हणत होते? You don't have any cards, you don't have any cards. तू हा जो मी सांगते तो युद्धबंदी खरी तू स्वीकारायला पाहिजे. आज ट्रम्पना कोणीतरी सांगायची वेळ आलेली आहे, भारताची जर का गोष्ट कराल तर you don't have any cards. तुम्ही भारताला मागे टाकू शकत नाही, अगदी टेक्नॉलॉजीत सुद्धा मागे टाकू शकणार नाही. जर का भारताने ठरवलं तर भारत पुढे जाईल. आणि ही बाब जी आहे ती आत्ताच्या भारत पाक संघर्षामध्ये आपल्या टेक्नॉलॉजीची जी चूक आहे ती आपण दिलेली आहे आणि त्यांनी सगळे गडबडून गेलेले आहेत, सगळे गडबडून गेलेले आहेत. ट्रम्प यांना सबुरीचा सल्ला मी एक व्हिडिओ केलेला होता की ही वेळ आहे की जेव्हा तुम्हाला तुम्ही कमजोर झालेले आहात, अशक्त झालेले आहात, अशा वेळेला तुम्ही मोठमोठ्या गर्जना करून इतरांना धमकावण्या द्यायच्या नसतात. थोडंसं पडतं घ्या, नमतं घ्या आणि जगाशी समजावून घ्या. थोडं तुमचं थोडं त्यांचं करत करत अर्थव्यवस्था जी आहे तिचा जम बसवण्याची गरज आहे. परंतु ही जी सगळी कार्यपद्धती आहे त्याच्यामुळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. मी परत एकदा सांगते की हे सगळं ट्रम्प यांनी केलं असेल असं नाही, त्यांची जी टीम आहे त्याच्या बाबतीमध्ये जे इनपुट्स येतात ते काही फारसे चांगले नाहीत. त्याच्यावर आपण एक वेगळा म्हणजे जिथे कमांडर इन चीफ असून जर का त्यांची आज्ञा त्यांचंच संरक्षण खातं मानत नसेल तर फायनान्स डिपार्टमेंट तरी मानतंय का, हाही प्रश्न माझ्या मनामध्ये येतो. तेव्हा ट्रम्प यांना व्यक्तिशः याच्याबाबत कितपत जबाबदार धरायचा हा जसा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे, तसाच मित्रांनो ह्या सगळ्याचं जे पर्यवसान आहे ते बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल किंवा इतर कुठल्याही बाबतीमध्ये भारताला अधिकाधिक कोंडीत पकडण्याकडे जर का सगळी मोहीम ही गेली तर मग पुन्हा एकदा बायडेन सरकारचे दिवस आपल्या समोर उभे राहतील आणि तो अतिशय कठीण काळ असेल, मोदींसाठी कसोटीचा काळ असेल. आणि ही वेळ आहे की आपल्याला मोदींच्या सोबत राहायचं आहे, एकमुखाने राहायचं आहे, कारण देशाचा हिताचा जो काही निर्णय असेल तो मोदीच घेतील याची माझ्या मनात जशी खात्री आहे तशी तुमच्या मनात निश्चित असणार आहे. तेव्हा धीर धरा, सावध राहा आणि कुठल्याही प्रकारचे जे अपप्रचार आणि सगळे गोष्टी येतील समोर, मोदींनी शरणागती घेतली, मोदींनी अमुक केलं, ते देशाच्या हिताचा निर्णय नाही, सर्व प्रकारे सांगितलं जाईल, पण लक्ष देऊ नका. अंतिम सत्य जे आहे ते बाहेर येईल आणि आपल्याला कळेल मोदी काय करत होते ते, आपल्या हिताचं करत होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य तुमचं असंच माझ्यासोबत राहू द्या. नमस्कार.